नमस्कार, नीलम रेसिपीमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज मी घरातील साहित्यातच अगदी झटपट होणारा नाश्ता बनवणार आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला 2 मोठ्या आकाराचे बारीक कापून घेतलेले कांदे, 1 टमाटा, 1 मोठा बटाटा, शेंगदाणे, 7-8 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लागेल त्या प्रमाणात गरम मसाला, लाल तिखट, हळद, जिरे आणि आपल्या प्रत्येकाच्या घरात उपलब्ध असलेल्या शेवयासुद्धा लागणार आहेत. आता मी गॅसवर कढईमध्ये तेल टाकून मोहरी आणि जिरेची कडकडीत फोडणी दिलेली आहे आणि वरून कांदेसुद्धा टाकून घेतलेले आहेत. कांद्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकतात, पण कांदे थोडेसे जास्त टाकले तरच हा नाश्ता खूपच चविष्ट बनतो. कांदे चांगले परतून झाले की वरून आपल्याला बटाटेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. कांदे आणि बटाटे 2 ते 3 मिनिटांपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहेत. वरून आपल्याला आता शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे, बटाटे आणि कांदे आपल्याला 4 ते 5 मिनिटांपर्यंत मंद आचेवर चांगले परतून घ्यायचे आहेत. सकाळच्या घाई गडबडीत हा नाश्ता मुलांच्या टिफिनसाठी किंवा आपल्या सर्वांसाठीच अगदी 5 मिनिटात झटपट तयार होणारा पोटभरीचा नाश्ता आहे. आता मी वरून लसूण आणि मिरची टाकून चांगले परतून घेणार आहे. विकत भेटणाऱ्या नूडल्सपेक्षा आपल्या या घरच्या नूडल्सपासून तुम्ही अगदी तोंडाला चव आणणारा नाश्ता बनवू शकतात. मुलं तर हे नूडल्स अगदी आवडीने खातात. हे सर्व साहित्य चांगले परतून झाले की वरून आपल्याला टमाटे आणि कढीपत्ता टाकून चांगले परतवून घ्यायचे आहे. टमाटे नसतील तर तुम्ही टमाटा सॉससुद्धा टाकू शकतात. टमाटे चांगले परतून झाले की वरून आपल्याला अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच हळद आणि आपल्या घरातील 1 चमच मॅगी मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. या मसाल्यामुळे आपले नूडल्स अगदी चविष्ट बनतात. मसाले टाकून मंद आचेवर 1 ते 2 मिनिटे चांगले परतून घ्यायचे आहेत. तेल सुटेपर्यंत मसाले चांगले परतून झाले की वरून आपल्याला गॅसवर दुसऱ्या बाजूला गरम केलेले पाणीसुद्धा टाकून घ्यायचे आहे. आपल्याला जेवढ्या प्रमाणात नूडल्स बनवायचे तेवढ्या प्रमाणात गरम पाणी टाकून घ्यायचे आहे. मी 3 ते 4 जणांना पुरेल एवढे नूडल्स बनवणार आहे. पाणी टाकून हे सर्व चांगले मिक्स झाले की वरून आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आणि या नूडल्सची अजूनच चव वाढवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये 2 चमच साजूक तूपसुद्धा टाकून घ्यायचे आहे.
पाण्याला उकळी आली की त्याच्यात आपल्याला शेवया म्हणजेच नूडल्स टाकून चांगले मिक्स करून 2 तर 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचे आहे. आपल्याला उकळी आली तरच हे नूडल्स पाण्यात टाकायचे आहेत. उकळी यायच्या आधी जर टाकले तर आपली सर्व रेसिपीच बिघडते. आता आपल्याला पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून पुन्हा काढून घ्यायचे आहे. हे नूडल्स 2-3दा चांगले परतून घेतले तर सर्व सारख्याच प्रमाणात शिजतात. त्यामुळे आपल्याला नूडल्स टाकल्यानंतर 2 तर 3 वेळा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात आपले नूडल्स गरमागरम तयार झालेले आहेत आणि आता आपण सर्व करून घेऊ. तुम्ही हे नूडल्स माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वांचे धन्यवाद.